नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण नाननानी पार्क सभागृह या ठिकाणी आहोत आणि लवकरच या ठिकाणी अनेक महिलांचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. याबाबतचा आपण अ, थोडक्यात लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी श्रीमंत यज्ञसेनी राजे दाभाडे सरकार यांचा सन्मान तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन तसेच अरुण्यम कोंडिवडे बाय गणेश काकडे या दोघांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आजच्या या कार्यक्रमात एकही चॅनल, एकही वृत्तवाहिनी नाही की अशा या वृत्तवाहिनीवर त्यांचं कीर्तन सेवा झालेली नाही. अशा या कर्तृत्ववान महिला हबब जयश्रीताई येवले यांचा आज सन्मान होत आहे आणि मी या सन्मानासाठी निमंत्रित करतोय लोकमतचे उपसंपादक माननीय श्री योगेश्वरजी माडगुळकर साहेब, तसेच तळेगाव दाभाडे प्रेस क्लबच्या प्रेस फाउंडेशनच्या प्रमुख पत्रकार प्रमुख रेखाताई भेगडे या दोघांनाही विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी जयश्रीताई येवले यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्या वाजवू आपण.
आपल्या मधुरवाणीने नेहमीच ताईंनी समाज प्रबोधन केलेलं आहे. ताईंच्या या प्रवासामध्ये त्यांच्या वडिलांची त्यांना मोलाची कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अर्थात सी एस आर ही संकल्पना लोकप्रिय होण्यापूर्वीपासूनच समाजकार्यामध्ये सक्रिय सहभाग देणारे गणेश मोहनराव काकडे, त्यांची समाजसेवा करण्याची नैसर्गिक प्रवृत्ती त्यांना राजकारणात घेऊन येते. त्यानंतर तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे उपनगराध्यक्षपद असेल, पुणे जिल्हा वेटलिफ्टिंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष असेल, सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी सुरू केलेले अविरत कार्य आजही सुरू आहे. माननीय उद्योजक माजी उपनगराध्यक्ष अरुण्यम कोंडिवडे या प्रकल्पाचे डिरेक्टर गणेश मोहनराव काकडे यांचा सन्मान होत आहे. तरी मी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे संस्थापक विलास भेगडे सर, उपाध्यक्ष रमेश जाधव गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. गणेश मोहनराव काकडे.
अतिशय छोट्या व्यवसायातून उदयोन्मुख आलेलं हे व्यक्तिमत्व आणि आज पाहतो आहे आपल्या उद्योजकामध्ये तर त्यांनी मोठा ठसा उमटवलेलाच आहे, त्याचबरोबर त्यांनी राजकारणात सुद्धा अतिशय नामोल्लेखनीय कार्य केलेलं आहे. अशा ह्या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री गणेशजी काकडे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
नमस्तस्यै नमो नमः. सर्वप्रथम मातृत्व शक्ती, कर्तृत्व शक्ती, नेतृत्व शक्ती आणि मुख्य म्हणजे या जगामध्ये सहनशीलता आणि त्यागाचं एकत्रित स्वरूप म्हणजे स्त्री. त्या स्त्रीला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मनापासून शुभेच्छा. खरं तर तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन आणि अरुण्यम कोंडिवडे बाय श्री गणेश काकडे आयोजित कर्मसिद्धी पुरस्कार आणि या पुरस्काराच्या निमित्ताने आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वप्रथम रेश्माताईंचे खूप मनापासून अभिनंदन, कारण आपण अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. मला माहिती नव्हतं, मला आत्ताच कळालंय, म्हणून या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम सुरू प्रथमतः दीपपूजा हे वाक्य साहजिकच कानी पडत असतात आणि हा रिवाज परंपरेने चालू आलेला आहे. तेव्हा दीपप्रज्वलनाने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचे सदस्य कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहेत.
मध्ये यावे. प्रत्येक जण व्यापात आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रत्येक जण धावपळ करत आहे, परंतु हा कार्यक्रम आपण सर्वांसाठी घेतलेला आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण.
आठ मार्च नागरिक असतील यांच्याही सुरक्षेची हमी या दामिनी पथकाने घेतलेली आहे. त्यांच्या कार्याला खरोखर सलाम आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी प्रमुख उपस्थितीत होत आहे.